4 वाट्या कुळथाचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. कुळथाचं आणि गव्हाचं दोघं सगळं मिक्स करायचं पिठात. आपण जे मिक्सरमध्ये केलेलं सर्व मिश्रण होतं, मिक्सरमध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर, त्याची जी सगळी पेस्ट केलेली आहे ती आता जे आपण कुळथाचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे त्या मिश्रणामध्ये सगळं टाकायचं. त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. जे आपण पेस्ट केलेलं होतं त्याच्यातलं सर्व छान हलवून घ्यायचं त्याला. आणि ते सगळं त्याच्यात आता हे सगळं सर्व एकजीव करायचं. सर्व सर्व मिश्रण छानपैकी एकत्र करून आणि पिठाचा गोळा बनवायचा. आवश्यकतेनुसार त्याच्यात मीठ टाकायचं, आपण आधी टाकलेलं आहे.
छानपैकी आता एक 5 ते 10 मिनटं असं झाकून ठेवायचं आणि नंतर ते छान असे त्याच्यातलं थोडंसं एक पिठाचा गोळा काढून ठेवायचा साईडला आणि बाकीच्या याचे छानपैकी आपण जसं शेवया वळतो, तर शेवया बारीक असतात, हे थोडं जाड जाड असतं.
काढून ठेवायचं साईडला. आणि एवढं पाणी घ्यायचं असं थोडंसं, 1-2 ग्लास पाणी घ्यायचं, 2 ग्लास पाणी घ्यायचं. त्याच्यात ते पीठ काढून ठेवायचं, मिक्स करून ठेवायचं सर्व. जसं आपण बेसन पीठ कसं खातो पकोडे बनवण्यासाठी तसं मिक्स करून ठेवायचं. आणि राहिलेल्या पिठाचे छान शेवयांसारखं, शेवया नाही, शेवया बारीक असतात, हे फक्त थोडं जाड जाड असे करायचे, वळायचे अशा पोळपाटावर वगैरे किंवा ताटावर पालथ्या बाजूनं.
पोळपाटाला तेल लावलेलं असतं, थोडंसं तेलाचा हात असं लावून आणि असे छोटी गोळी घेऊन शेवयांसारखं असं हाताने, हलक्या हाताने असं फिरवायचं. छानपैकी असे होतात ते. अशा प्रकारे सर्व पिठाचे हे असे शेंगोळे करून घ्यायचे.
रिकामा आहे कुकर. हा कुकर ठेवला आहे.
कुकर गॅस लावायचा. एक अर्ध असं करून झाले की शेंगोळे पिठाचं, त्याच्यानंतर गॅस पेटवायचा, त्याच्यावर कुकर ठेवायचा, छान गरीब चमचे तेल टाकायचं, फोडणीसाठी जिरं टाकायचं. जिरं छान तडतडले की आपल्याला जर जास्त तिखट हवं असेल तर थोडीशी मिरची ॲड करायची, कमी गॅस करून, थोडीशी, जळाली नाही पाहिजे, अगर हवी असेल तर करायची मिरची. आणि आपण जे मिश्रण केलेलं आहे पिठाचं पाण्यामध्ये ते त्याच्यात टाकायचं. ते छान हलवून घ्यायचं केलेलं मिश्रण. असं छान हलवायचं ते मिश्रण एकजीव करायचं.
गॅस सिमवर ठेवायचा.
गॅस सिमवर ठेवायचा. तांबा भरून पाणी टाकायचे.
भरपूर पाणी टाकायचं.
पाणी भरपूर टाकायचं. आपलं 5 लिटरचं कुकर असेल तर थोडंसं अर्ध लिटर 2.5 लिटर तरी पाणी टाकायचं त्याच्यात. आपण जे शेंगोळे केले ते उकळल्यानंतर याच्यात टाकायचे. आपण बघा पाणी अप्रॉक्सिमेटली एवढं पाणी टाकलेलं आहे, ज्याच्यात छान उकळी यायला हवी मिश्रणाला. त्या ग्रेव्हीला छान उकळी येण्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवतोय आणि लक्ष ठेवायचं, ओतू जाणार नाही.
उकळी येण्यासाठी आता आपण
अशा प्रकारे सर्व आपण जेवढे केलेले आहेत ते सर्व त्याच्यात टाकायचे. सर्व शेंगोळे त्याच्यात सर्व टाकायचे.
टाकून
सर्व आपण हे शेंगोळे आहेत ते त्याच्यात टाकलेले आहेत किंवा सोडलेले आहेत आणि ते सर्व पूर्ण एक खालीवर करून असं हलवून घ्यायचं सर्व. असं थोडंसं कवर ओपन असेल असं झाकण ठेवायचं त्याच्यावर आणि लक्ष असू द्यायचं.
गॅस सिमवर ठेवायचा थोडा नॉर्मल मीडियममध्ये.
आणि मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहायचं. हे एक ते 1.5 तास शिजू द्यायचं हे छानपैकी.
शिजू करावे. शिजून झाले.
हां, हे असे शिजले की नाही आपण एकदा चेक करून घेऊया. आपण आता छानपैकी शिजले आहेत, छान शिजलेले आहेत. गरम गरम तुम्ही छान खाऊ शकता. वरतून हवं तर तुम्हाला कॉरिएंडर टाकू शकतात आणि तेल पण टाकू शकता गरम करून, आणि तेल टाकून खाऊ शकता. छान लागतात खायला असे. किंवा नको असे खायचे नसेल तर ते एकदम थंड होऊ द्यायचे. हे पूर्ण ग्रेव्ही जी एकदम त्याच्यात थिक होऊन जातं फुल. आणि त्याला तुम्ही फ्राय मीन्स पॅनमध्ये थोडं तेल टाकायचं आणि हे परत त्याच्यात एकदा गरम करून घ्यायचं. तसेही खाऊ शकतात, खायला खूप छान लागतात ते. तयार झाले. थोडंसं ओपन असं ठेवायचं.